मित्रांनो, चोरटे प्रवासादरम्यान प्रवाशांच्या डोळ्यात धुळफेक करत त्यांचे सामान लंपास करतात. रेल्वे स्टेशनवर ट्रेन थांबल्यावर खिडकीतून मोबाईल किंवा पर्स चोरणारी टोळी तिथेच सक्रिय असते. मात्र अशीच चोरी करताना एका चोराला पकडलं आणि त्याला अशी अद्दल घडवली की ते पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक तरुण रेल्वे ट्रेनच्या खिडकीला बाहेरून लटकलेला दिसत आहे. धावत्या ट्रेनमधील हा धक्कादायक प्रकार आहे. झाला असं की रेल्वे स्टेशनवर गाडी थांबली असताना या व्यक्तीने खिडकीतून मोबाईल चोरण्याचा प्रयत्न केला. तो मोबाईल चोरत असताना प्रवाशांना भनक लागली आणि त्यांनी त्याचा हात धरला. पण काही वेळातच ट्रेन सुरू झाली आणि प्रवाशांनी त्या चोरट्याला तसंच धरून ठेवलं. ट्रेन सुसाट पळत होती आणि तो बाहेरच्या बाजूला लटकला होता. तो व्यक्ती त्यांना म्हणत होता, मला सोडू नका, नाहीतर मी मरेल. या चोरट्याला अद्दल घडावी म्हणून प्रवाशांनी त्याला तब्बल दहा किलोमीटरपर्यंत याच अवस्थेत नेलं. ट्रेन अखेर स्टेशनवर थांबल्यानंतर त्यांनी त्या चोरट्याला पोलिसांच्या हवाली केलं. ही घटना बिहारमध्ये घडली आहे. हा व्हिडिओ तसा जुना आहे, पण तो पुन्हा एकदा नव्याने व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर या चोरट्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.
हाँ टूट जेतै भैया, हाँ टूट जेतै। हमर बात मानतो भैया हो।
एकर जान बचा, एकर जान, एकरा पकड़ खगड़िया लए चल बहिन, छोड़बै ना।
हम तोरा बचा के मरि जेबै नहि तऽ।